मराठी बाणा ताट कणा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गुढीपाडवा हिंदू नवीन वर्षाची सुरुवात या दिवशी होते. या गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला आदल्या दिवशी अमावस्येच्या दिवशी गुरु मच्छिंद्रनाथ बडे बाबा यांचा समाधी उत्सव साजरा केला जातो. सावरगाव मच्छिंद्रनाथगड तालुका आष्टी जिल्हा बीड या ठिकाणी बडे बाबा गुरु मच्छिंद्रनाथ हे अनेक तमाम हिंदूंचे श्रद्धास्थान. या दिवशी लाखो भक्तगण बडे बाबांना स्वतःच्या हाताने चंदनलेप लावून दर्शन मिळावं या इच्छेने गडावर येत असतात. या चंदनलेप दर्शनाची प्रथा आहे की या दर्शनासाठी फक्त पुरुष मंडळी यांनाच परवानगी असते आणि तेही आंतरवस्त्र अंडरवेअरवर इतर कोणताही कपडा शरीरावर न ठेवता ओल्या पडद्याने आंघोळ करूनच समाधीचं चंदनलेप दर्शन दिलं जातं. तरीही लाखो भक्त मंडळी रात्रभर अंगावर कपडा नसताना त्या अवस्थेत दर्शन मिळावं यासाठी रांगेत उभे असतात. यावर्षीही मंदिर संस्थांनी व्ही आय पी पासची व्यवस्था ठेवली होती. प्रति पास एक हजार रुपये अशी त्याची मूल्य ठरवण्यात आलं होतं. अशा प्रकारे दहा ते वीस हजाराच्या पुढे व्ही आय पी पास विकले गेले. या रांगेत व्ही आय पी दर्शनाच्या इच्छेने नाथभक्त उभे होते. रात्री कावडीचं पाणी पडल्यानंतर अकरा वाजता सर्वसामान्यांसाठी चंदनाचा लेप लावून दर्शन खुलं होणार होतं.
परंतु अकरा, बारा, एक, दोन ते अडीच वाजेपर्यंत मंदिर संस्थांनी सर्वसामान्यांसाठी दर्शन बंद ठेवलं. त्याला कारण होतं सध्या सुरू असलेली सार्वत्रिक निवडणूक, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस. या निवडणुकीच्या निमित्ताने अनेक उमेदवार आणि राजकीय पक्षाचे नेते मंडळी हेही बडेबाबांचा आशीर्वाद मिळावा या उद्देशाने गडावर एकामागोमाग एक येत होते. या नेते मंडळींच्या शाही दर्शनासाठी तब्बल तीन ते चार तासाचा वेळ मंदिर संस्थांनी खर्ची पाडला. या चार तासात मंदिर संस्थान या राजकीय पुढाऱ्यांची सेवा करत होतं. हे राजकीय पुढारी आद्य गुरु मच्छिंद्रनाथ महाराज बडे बाबा यांच्या चंदनलेप दर्शनासाठी मंदिरामध्ये जात होते. परंतु मंदिर संस्थांनी त्यांना पूर्ण कपड्यानिशी दर्शन दिलं आणि एक अधर्माचं कार्य मंदिर संस्थांकडून झालं. मंदिर संस्थांनी ते होऊ दिलं. त्या समाधी दर्शनाची प्रथा आहे, पूर्ण कपड्याने कोणीही दर्शन घेऊ शकत नाही. तिथे ओल्या पडद्यानेच दर्शन घ्यावं लागतं. परंतु या राजकीय पुढाऱ्यांच्या सेवेमध्ये मंदिर प्रशासन इतकं तल्लीन झालं होतं की त्यांना तसेच पूर्ण कपड्याने बडेबाबांचं दर्शन घेऊ दिलं. येथेच खरा अधर्म घडला आणि बडेबाबा मच्छिंद्रनाथांचा कोप झाला की काय, परंतु या दरम्यानच्या काळात अनागोंदी माजली. व्ही आय पी दर्शन रांगेमध्ये अनेक नाथभक्तांना इलेक्ट्रिक वायरीचा शॉक बसला.
तिथे चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीमुळे अनेकांना गुदमरल्यासारखं होऊ लागलं, अनेकांचा बी पी वाढला. त्यामुळे तिथे गोंधळ निर्माण झाला. दुसरीकडे सर्वसामान्यांच्या दर्शन रांगेमध्ये हजारो लोक दर्शनासाठी ताटकळत उभा होते, परंतु मंदिर प्रशासनाने राजकीय पुढाऱ्या पुढाऱ्यांच्या शाही दर्शनासाठी जो काही तीन ते चार तास सामान्यांचं दर्शन बंद ठेवलं, त्या कारणामुळे सर्वच नाथभक्तांच्या सहनशीलतेचा अंत झाला आणि नाथभक्तांमध्ये गोंधळ सुरू झाला. प्रत्येकजण रांग डावलून बडेबाबाचं दर्शन घेण्याच्या इच्छेने ज्याच्या त्याच्या परीने पुढे जाण्याचा प्रयत्न करू लागला. नाथ भक्तांच्या दर्शन रांगेसाठी मंदिर संस्थांनी लोखंडी जाळी दोन्ही बाजूनी लावली होती, परंतु त्या लोखंडी जाळीच्या मुळे दुखापत होऊन अनेक नाथभक्त जखमी झाले. अशा प्रकारे नाथभक्तांच्या सेवेमध्ये मंदिर संस्थांकडून अक्षम्य दुर्लक्ष झालं. हा हजारोचा जनसमुदाय एकाच रस्त्याने दर्शनासाठी पुढे जाण्याचा प्रयत्न करू लागला. यामध्ये चेंगराचेंगरी झाली, अनेक लोक जखमी झाले आणि या हजारो लाखोच्या नाथभक्तांच्या समुदायाला आवरण्यासाठी पोलीस प्रशासनाची कुमक असणं गरजेचं होतं, परंतु त्या रात्री गडावर मोजकेच पोलीस प्रशासन उपस्थित होतं, तेही हाताच्या बोटावर मोजण्या इतपतच. लाखोचा जनसमुदाय आणि पाच दहा पोलीस हे त्या समुदायाला कसे आवरू शकतील? इथेही मंदिर प्रशासनाने नाथभक्तांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष केलं. आणि त्यांच्या या अपुऱ्या सुरक्षा व्यवस्थेमुळेच गडावर अनागोंदी माजली, चेंगराचेंगरी झाली, अनेक जण जखमी झाले.
त्या लोखंडी तारा, जाळीच्या तारा नाथभक्तांच्या पायात शिरल्या. तिकडे व्ही आय पी रांगेमध्ये नाथभक्त इलेक्ट्रिकचा शॉक लागून जखमी झाले. अशा प्रकारे एकच हलकल कल्लोळ माजला आणि त्यामुळे भयभीत होऊन मंदिर प्रशासनाने राजकीय पुढाऱ्यांचं दर्शन पार पडल्यानंतर सामान्यांसाठी समाधीचं दर्शनच खुलं केलं नाही. मंदिर प्रशासनाच्या या कृतीमुळे गडावर आलेला प्रत्येक नाथभक्त मंदिर प्रशासनाला शिव्या घालत होता. अशा प्रकारे नाथभक्त रोष व्यक्त करत होता. मंदिर प्रशासन व्ही आय पी पासच्या नावाखाली कोट्यवधी रुपये गोळा केले, परंतु त्या लोकांनाही दर्शन मिळालं नाही. त्या लोकांचे प्रतिपास हजार रुपये फुकट गेले आणि तेही भक्तमंडळी निराश होऊन मंदिर प्रशासनाला शिव्या घालत होते. अशा प्रकारे मच्छिंद्रनाथ देवस्थानचा कारभार मंदिर प्रशासन करत आहे. मंदिर प्रशासनाने नाथभक्तांना, प्रत्येक नाथभक्तांना समाधीचं दर्शन मिळेल याचं नियोजनच केलं नाही आणि त्यातच हे राजकीय पुढारी ज्यांना शाही दर्शन मंदिर समितीने उपलब्ध करून दिलं, तेही कोणतेही धार्मिक नियम न पाळता तिथेच अधर्म झाला आणि या अधर्माचं पातक मंदिर प्रशासन समितीचे सदस्य यांच्यावर आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना तमाम नाथ भक्तांच्या वतीने विनंती आहे, अशा प्रकारे राजकीय हेतूने काम करणारे मच्छिंद्रनाथ देवस्थान मंदिर ट्रस्ट या ट्रस्टला बरखास्त करावं आणि निश्चिम नाथभक्त असणाऱ्या मंडळींचं एक नवीन ट्रस्ट स्थापन करावं. सध्याच्या या ट्रस्टच्या मंडळींनी मंदिरावर येणाऱ्या, दर्शनासाठी येणाऱ्या नाथभक्तांच्या सुरक्षेसाठी योग्य ती पोलीस यंत्रणा मागवली नाहीच, परंतु या लाखोच्या गर्दीला आवरण्यासाठी भाडोत्री गुंडांची नेमणूक केली. ते गुंड हातामध्ये बांबू घेऊन नाथ भक्तांना बदडत होते. नाथ भक्तांना दर्शन तर मिळालंच नाही, परंतु मंदिर समितीच्या भाडोत्री गुंडांकडून मार मात्र खावा लागला. अशा प्रकारे चालू वर्षी मंदिर व्यवस्थापन समितीने नाथभक्तांची सेवा केली. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांना कळकळीची विनंती आहे, या मंदिर ट्रस्ट समितीला बरखास्त करा आणि नाथभक्तांची निस्सीम सेवा करू पाहा इच्छिणाऱ्या नाथभक्तांचंच मंदिर प्रशासन समितीवर नेमणूक करा. एवढीच कळकळीची तमाम नाथभक्तांतर्फे मुख्यमंत्री साहेबांना विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.